Maratha lakh Maratha. आमच्या मराठा समाजाच्या बांधवांना विनंती आहे की आत्ता साष्टा पिंपळगावचं हे त्यांचं आंदोलन, याच्यात कुणबी शब्द ऐकला का आपण? गायकवाड कमिशननी जे आरक्षण दिलं ते आरक्षण आम्हाला द्या. म्हणजे काय, ओबीसी पेक्षा वेगळं आरक्षण आम्हाला द्या, ही मागणी कोणाची आहे? हे आवाज कोणाचा आहे? ही व्हिडिओ आपल्याला पाठवून देतो मी सगळ्यांना, हे दाखवा लोकांना आमच्या की हा माणूस सत्य मांडतोय आणि मला मारायसाठी खाली लोक बसलेले आहेत. काल माझा हल्ला, माझ्यावर हल्ला झाला, हे पोलीस बांधव होते, मी मुंबई पोलिसाचे आभार मानतो, ते जर नसते तर मी जीव माझा गेला असा तिथं.
नाही, हा हल्ला थेट कोणी केला? म्हणजे जरांगेंच्या सांगण्यावरून हा हल्ला झालाय का?
बिलकुल. अहो जरांगे असं कसं आहे, या आंदोलनामध्ये जरांगेपासून आंदोलन सुरू होतं, जरांगेच नेता, जरांगेपासून सुरू होतं आणि जरांगेपर्यंत संपतं. तोच एकमेव होलसोल माणूस आहे, दुसरा तिसरा माणूस तुम्ही प्रवक्ता पाहिला का हो? जरांगे पाटलांच्या वतीने कुणी प्रवक्ता पाहिला का? कधी एखादा वकील पाहिला का? कधी एखादा अभ्यासक पाहिला का? जरांगे पाटलांनी कोणाचं नाव घेतलेलं पाहिलं का? नका घ्या नाव, कोणी पाहिलं का कोणी? टीम वर्कनी शिवाजी महाराजांचं जे प्रशासन होतं, टीम वर्क होतं, आठ मंत्री होते, त्याच्या खाली सरदार होते, मावळे होते, किल्लेदार होते, गडकरी होते, फडणीस होते, ते फडणीस म्हणजे वाकणीस होते, कारखानीस होते, सगळे नावं तुम्हाला हातभर सांगन. इतकी सगळी प्रशासन होतं. शिवाजी महाराजांचं ध्येय ठरलेलं होतं. काय ध्येय शिवाजी महाराजांचं? तत्वज्ञान ठरलेलं होतं, सर्वांस पोटाशी लावावे, हे शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान आहे. टीमवर्क आहे, म्हणून जगामध्ये एवढा मोठा राजा निर्माण झाला. आमच्या साहेबाचं कोण आहे? टीमवर्कचा पत्त्याच नाही. तत्वज्ञान दिवसाला बदलत आहे, आज हे तर उद्या ते तर परवा ते तर तरवा ते. महाराज मला हे सांगायचं की हा कितीतरी आरोप, म्हणून माझी मागणी आता की मला माझी मागणी आहे, मी बलात्कार केला, जरांगेने आरोप केला, मी विनयभंग केला, आण त्या महिला आरोप केला ना तू, मी तुला प्रश्न विचारले आरक्षणाचे, मी तुला प्रश्न कोणाचे कशाचे विचारले? आपण विचारा, तुझे त्याच्या व्यक्तिगत विचारले का की बुवा मागच्या सतरा दिवसाचं आंदोलन चालू होतं, तू रात्री कोणाच्या घरात जाऊन दूध भात खात होता, दूध भाकरी खात होता? माझ्याकडे रेकॉर्ड नाही का? माझ्याकडे पुरावे नाहीत? कोणत्या माय माऊलीकून तू कमरापर्यंत पाय दाबून घेतले? मलाही बोलता येतं, माझ्याकडे व्हिडिओ येतं, माझ्याकडे रेकॉर्डिंग येतात. कोणाला तू अंबडचा आमदार बनव, कोणत्या माता माऊलीला तू अंबडचा आमदार बनवायचा शब्द दिलाय? मला माहिती आहे जरांगे, पण आमची संस्कृती ती नाही, आमची संस्कृती ती नाही आहे. आम्ही सामाजिक प्रश्नावर आवाज उठवला.
डील काय झाली आम्हाला माहिती आहे. कसे डंपर आले तुमच्या पाहुण्याच्या दारात, पंचेचाळीस पंचे हे टिप्पर जे आले, वाळू काढायचे लोडर आले, कुठून पैसे आले? तीन महिन्यात आले. तपास करा. मी जाणार आहे इन्कम टॅक्सकडं, मी जाणार आहे. ईडीकडे जात असेल तर ते बरं होईल, पण ईडीकडे गेलं म्हणजे नाही भाजपचा माणूस आहे. इन्कम टॅक्सकडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पोलिसाकडे जाऊ. हे बघा रातोरात एखाद्या माणसाकडे एवढे पैसे कसे येतात? कितीतरी आरोप तुम्हाला सांगण्यासारखे येत. यादी मला इतके हा वाळूचा धंदा चालतो. तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब, तुम्ही इतके घाबरलेले, इतके भेदरलेले आहात. एकाही गाडीवर नंबर नाही, धंदे चालू येत. हा दमनची दारू आणली, ट्रकमधून उडी मारली, कोणाला गुतावलं, माझ्यावर आरोप केले, संभाजी राजांच्या नावाखाली पैसे खाल्ले आणि तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कोर्टात. जरांगे सुटणार नाही तू. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, मी चुकलो तर मी माझ्या जाईन. तुझ्यावर चारशे वीसचा गुन्हा आहे. हिंमत असेल तर माझ्यावर डिफॉर्मेशनची आबरू नुकसानीचा दावा कर. हे तुला आम्ही आत्ता बोललो ना, हे सगळे पुरावे मी कोर्टात सादर करीन. मला कोणाची इज्जत घालायची नाही. आम्ही तुला प्रश्न सामाजिक चळवळीचे विचारले होते, तू आमच्या घरापर्यंत आला. आम्हाला माहित नाही कोणाचं कुटुंब इथं फाईव्ह स्टार, मुंबईला मोर्चा आल्यानंतर कोणाचं कुटुंब फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिलं. माझ्याकडे व्हिडिओ नाहीत, मला जायचं नाही कोणाच्या कुटुंबापर्यंत, सगळे पुरावे माझ्याकडे येतं. तू काय मला, अरे सामान्य माणूस, आम्ही तुकोबारायचे वारकरी आहेत ना. पा तुमची आत्ता रेकॉर्डिंग ऐकली ना, अशा पन्नास शंभर रेकॉर्डिंग याचे माझ्याकडे येतात. दुसरा त्याच्यावर आरोप आम्ही केलता तेवीस डिसेंबरचा. कोणाच्या सांगण्याहून तू आंदोलन वीस वीस जानेवारीला नेलं, वाचलं सगळं सोळा तारखेचं जे होतं, दहा तारखेला कोणाच्या सांगण्याहून उपोषणाला बसला? तू अपारदर्शक आहेस, तुझ्याकडे अभ्यास नाही, तू विश्वास पात्रता गमावली, पलटी मारली. तू जा कोर्टात, माझ्यावर डिफॉर्मेशन कर, सगळे पुरावे देईन. आझाद मैदानात जायचं म्हणजे जायचं, आरक्षण नाही मिळालं तरी जायचं. आणि आरक्षण बोला ना पत्रकार साहेब, तुम्ही साक्षीला होते ना, मिळालं तरी जायचं. कोणाचे शब्द येतं? का पलटी आणली, का पलटी आणली? तुझ्यावर विश्वास नाही आमचा जरांगे, विश्वास नाही माझा तरी नाही. उद्या आता हा म्हणतो हे षडयंत्र आहे, ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे, मी ट्रॅप आहे. ट्रॅपचा अर्थ तुम्हाला कालच सांगितलं. ट्रॅप कळतो? ट्रॅप कोण घालतं? अँटी करप्शनचे लोक ट्रॅप घालतात. कोण ट्रॅप घालतं? अँटी करप्शन कोणावर घालतात? ज्यांनी काळा धंदा केला, काळे पैसे कमवले, त्याच्यावर ट्रॅप घालतात. तू काळा धंदा केला का? काय केलं? ट्रॅप काय आहे याच्यात? काय मी आपल्यासमोर मांडलं, काय ट्रॅप आहे याच्यामध्ये? तथ्य आहेत, सत्य आहे. अजून लोक आले तुझं सांगण्याकरता, अजून लोक आलेले आहेत. तो म्हणतोय ना आज षडयंत्र रचलं जात आहे, षडयंत्र.
बारसकर महाराज, तुम्ही जरांगेंवरती जे थेट आरोप करताय ते भ्रष्टाचाराचे आरोप आहेत का आणि पुराव्यानिशी ते मांडता आहात का? कारण अ, तुम्ही मागच्या पत्रकार परिषदेमध्ये या गोष्टींचा उल्लेख केला नव्हता. आता तुम्ही जरांगेंवरती अनेक गोष्टींचे आरोप करताय, त्या संदर्भातले काय?
हा, मी मागच्या पत्रकार परिषदेत मी त्यांच्यावर कुठलाही आर्थिक आरोप केला नव्हता. मी सरळ दोन तीन चॅनलला म्हटलं होतं की बा मला माहीत नाही, मला ते काही सांगायचं नाही, काय नाही. माझी विनंती आहे, माझ्यावर आ- माझी विनंती आहे, आता माझी मागणी आहे याच्यातली, माझी संपवण्याच्या आधी सांगतो, माझी मागणी आणि आव्हान आहे. माझ्यावर आरोप केले, व्यक्तिगत आरोप केले, बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटी चाळीस लाख रुपये घेतले असे आरोप केले. मी नार्को ॲनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्याला तुमच्यासमोर जायला तयार आहे. तेलगी आणि मी जरांगेवर जे आरोप केले, तुम्ही ज्या डील केल्या, जे जे काही आरोप केले, तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सुद्धा पारदर्शकतेचा तुम्ही सांगता मी पारदर्शक आहे, पारदर्शक आहे, पारदर्शक आहे. तुम्ही पण यावं. तुमच्यावर आरोप केले जात आहेत आणि तुम्ही सुद्धा नार्को ॲनालिसिस, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर या तीनही चाचण्या कराव्यात. मी तुमच्याशी, तुम्ही माझ्यावर आरोप केले तसे मी तुमच्यावर आरोप केले, मी कधीही तयार आहे. तुम्ही सुद्धा या नार्को आणि या सगळ्या चाचण्या कराव्यात.